श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपल्या व्हिडिओचा विषय आहे की स्वामी चरित्र सारामृताचं पारायण कसं करायचं. आता बऱ्याच जणींना स्वामींची सेवा करताना हा प्रश्न पडतो की आम्ही सेवा करतो, परंतु हे जे पारायण आहे ते नक्की कशा पद्धतीने करायचं आहे, सेवा कशी करायची आहे किंवा इच्छापूर्तीसाठी आपण कशा पद्धतीने पारायण करावं, किती पारायण करावेत, तर या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर याच्यासाठी काही नियम आणि अटी आहेत का, तर त्यासुद्धा सर्व गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थितरित्या सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर सर्वात पहिलं आपल्या सर्वांना माहीत आहे दिंडोरी प्रणीत जे स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ आहे तर तो आपल्याला आवश्यक असतो. आपल्या सर्व स्वामी भक्तांकडे हा ग्रंथ असेलच, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी तो केंद्रातून घेऊन घ्या. आणि हा जो आहे हा जो ग्रंथ आहे तो दिंडोरी प्रणीतच घ्या, कारण हा जो ग्रंथ आहे तो सातशे श्लोकी आहे आणि हा थोडासा छोटा आहे, त्याच्यामुळे वाचनाला जास्त वेळ लागत नाही. माझ्याकडे तीनही प्रकारचे ग्रंथ आहेत, परंतु जे बाकीचे आहेत तर त्यांना वाचनाला जास्त वेळ लागतो आणि त्या कारणाने आपलं पारायण जे आहे ते आपल्याला जर असं मोठं पारायण करायचं असेल, समजा आपल्याला अकरा पारायण म्हणा, एकवीस म्हणा, तर त्यावेळी ते अवघड जातं, कारण दिवसभरामध्ये आपल्याला आपलं जे शेड्यूल आहे त्याच्यामध्ये पुन्हा पारायणाला जास्तीचा वेळ देणं पण जमत नाही. तसं जे दिंडोरी प्रणीत आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला एक तास किंवा मग सव्वा तास, जास्तीत जास्त एक तास आपल्याला लागू शकतो किंवा त्याहूनही थोडासा जास्त, पण जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे आपल्याला पारायण जे आहे ते व्यवस्थितरित्या करता येतं, कारण आपल्याला बाकीच्या पण गोष्टी करायच्या असतात. तर आता हे पारायण सर्वात प्रथम हे सांगणार आहे की हे पारायण कशासाठी केलं जाऊ शकतं. तुम्हाला नोकरी मिळत नाही आहे, गव्हर्मेंट नोकरी मिळत नाही आहे, प्रमोशन होत नाही आहे, इन्क्रिमेंट होत नाही आहे, आणखी तुम्हाला काही प्रॉब्लेम्स आहेत, घरामध्ये आजार आहेत, हे आजार दूर होण्यासाठी, स्वतःचं घर होण्यासाठी, आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, गाडी होण्यासाठी, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी, मुलांना नोकरी मिळण्यासाठी, असे एक ना अनेक, किंवा मग कोर्ट कचेरीचे काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील त्यातून सुटका होण्यासाठी, किंवा आपल्या रिलेटिव्जमध्ये म्हणजे आई वडील, भाऊ बहीण किंवा इतरही आपल्या सासरकडचे असतील किंवा मग इतरही कोणी जे व्यक्ती आपल्या खूप जवळचे आहेत त्यांना जर काही झालेलं असेल, म्हणजे काही जर आजार किंवा मग एखादं ऑपरेशन वगैरे सांगितलेलं असेल, तर अशा वेळी तुम्ही त्या व्यक्तीसाठी सुद्धा हे पारायण करू शकता. तर हे पारायण किती करू शकता? अकरा करू शकता, एकवीस करू शकता, एकावन्न करू शकता, एकशे आठ करू शकता आणि सातही पारायण तुम्ही करू शकता. आता हे पारायण करायचे ठरवलं तर मग कशी सुरुवात करायची, कधीपासून सुरुवात करायची? तर बघा, सुरुवात कधीपासून करायची असं तर नाही की तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. शुद्ध अंतःकरणाने आपण कोणत्याही दिवशी स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायला सुरुवात करू शकतो. पहिल्याच दिवशी स्वामींसमोर बसायचं, स्वामींना सांगायचं, संकल्प घ्यायचा की मी असं असं पारायण करत आहे, माझी ही इच्छा आहे तर ती तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्यावी किंवा माझं हे पारायण व्यवस्थितरित्या पार पडून द्यावं, असं आपल्याला स्वामींना सांगायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला या पारायणाला सुरुवात करायची आहे. गुरुवारचा दिवस निवडला पारायणाला सुरुवात करायला तरीसुद्धा हरकत नाही किंवा इतरही दिवशी तुम्ही सुरुवात करू शकता. आता एकवीसच केले तर चालतील का, अकरा केले तर चालतील का, सातच जमले तर चालेल का? बघा, आपण जेवढी जास्त सेवा करू तेवढं जास्तीचं फळ आपल्याला मिळणार आहे. त्याच्यामुळे तुमची जर खरंच मनापासून इच्छा असेल की आपली ही इच्छा पूर्णच व्हायला हवी तर त्याच्यासाठी तुम्ही अगदी एकशे आठ पारायणसुद्धा करू शकता किंवा एकावन्न केले तरीसुद्धा चालेल, एकवीस, अकरा, सात असे केले तरीसुद्धा हरकत नाही. आपल्याला जेवढी सेवा जमेल ना तेवढं करण्याचा प्रयत्न करायचा. असं नाही की मग एकशे आठच झाले पाहिजे. जर ते तुमच्याकडून शक्यच नसेल किंवा तुम्हाला ते जमणारच नसेल तर ते अगोदरच असं बोलून टाकू नका की मी एकशे आठ करणार आहे. आणि हो, तुमच्यामध्ये जर तेवढी हिंमत असेल, तुम्ही जर तेवढं करू शकणार असाल आणि तुमची तेवढी नीड असेल की मला करावेच लागतील आणि स्वामी मला देणारच आहेत, तर तुम्ही नक्की करू शकता. आता एकशे आठ पारायण म्हटलं की महिलांचा पहिला प्रश्न येतो, मासिक धर्ममध्ये आला तर काय करायचं? मासिक धर्म जेव्हा असतो तेव्हा जे चार पाच दिवस असतात ते दिवस सोडून आपण पुन्हा कंटिन्युअसली हे पारायण करायचं असतं. म्हणजे आपले समजा सात दिवस झाले, त्याच्यानंतर मासिक धर्म आला तर ते सात दिवस, पहिले सात दिवस झाले तर सात पारायण झाले आपले. त्याच्यानंतर आपण पुन्हा पाच सहा दिवसानंतर पुन्हा सुरू केलं की मग आठ, नऊ, दहा अशा पद्धतीने आपल्याला हे करायचे आहेत. त्याचबरोबर मासिक धर्म आला तर त्या काळामध्ये फक्त करायचं नाही. त्याबर त्याचबरोबर बघा एकशे आठ किंवा एकावन्न जर पारायण करायचे ठरवले तर आता आपल्याला माहिती आहे ह्या गोष्टी करण्याला खूप कालावधी लागेल, खूप वेळ लागेल, तर मग आपण ते नाही करू शकत ते. किंवा मग एवढा वेळ समजा बघा काही काही जण आहे ना तीन तीन अध्याय करतात किंवा सात सात अध्याय डेली करतात आणि मग एक पारायण सात अध्याय केले तर तीन दिवसांमध्ये एक पारायण होतं. एकवीस अध्याय करणं म्हणजे एक पारायण असतं. जर तुम्ही असं करत असाल तर तुमचं पारायण लवकर संपू संपणार नाही. तर मग त्याच्यामुळे काय करायचं की दिवसभरामध्ये एक तरी पारायण आपलं झालं पाहिजे. जर तुम्ही खूप जास्त एकावन्न किंवा एकशे आठ पारायण करणार असाल तर एक पारायण तरी एका दिवसामध्ये झालं झालं पाहिजे. कारण मध्ये बघा लग्न वगैरे येतात किंवा मध्ये आपल्याला कुठे जावं लागतं, बऱ्याच गोष्टी असतात. आपण फक्त सेवाच नाही करत, आपल्याला बऱ्याच गोष्टीमध्ये येत असतात आणि मग असं बाहेर जावं लागतं, तर अशा वेळी आपल्या सेवेमध्ये खंड नको पडायला, म्हणून लवकर कसं होईल याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. मग आता एकशे आठ पारायण जर तुम्ही करणार असाल तर तुम्ही दिवसामध्ये दोन दोन पारायणसुद्धा करू शकता. सकाळी एक करा, संध्याकाळी एक करा, चालेल. तर अशा पद्धतीने तुम्ही लवकर म्हणजे एकशे आठ दिवसां एकशे आठ पारायण करत असाल तर तुमचं ते चोपन्न दिवसांमध्येच पूर्ण होईल, किंवा मग एकावन्न करत असाल तर ते पंचवीस सव्वीस दिवसांमध्ये पूर्ण होईल. अशा पद्धतीने आपण हे करू शकतो. किंवा मग तुम्ही रोज एक पारायण केलं तरीही हरकत नाही, पण जेव्हा तुम्ही खूप एकशे आठ किंवा एकावन्न पारायण करायला घेता मग तेव्हा बाकीच्या गोष्टींमध्ये सुद्धा आपल्याला कुठे कधी जावं लागलं, काही कार्यक्रम असला, काही फंक्शन असलं तर मग जावं लागतं, त्याच्यामुळे खंड पडणार नाही याकडे लक्ष द्यायचं. त्याचबरोबर तुम्ही जर असं जात असाल दिवसभरासाठी कुठे आणि पुन्हा येणार असाल तर तुम्ही सकाळच्या वेळी लवकर उठून हे पारायण केलं तरी हरकत नाही. आता अजून एक महत्त्वाचा प्रश्न येतो, मांसाहार वर्ज्य ठेवायचा का? जी व्यक्ती पारायण करत आहे त्या व्यक्तीने मांसाहार पूर्णतः वर्ज्य ठेवायचा आहे. घरामध्ये तुम्ही जर एकत्र फॅमिलीमध्ये अस राहत असाल, तुमच्या घरामध्ये जर नॉनव्हेज होत असेल तर अशा वेळी तुम्ही काहीच नाही करू शकत, तर त्यांना करू द्या. तुम्ही फक्त स्वतः तुम्ही हे नियम जे आहेत ते पाळायचे आहेत. त्याच्यानंतर कांदा लसूण वर्ज्य असतो का? तर नाही, कांदा लसूण तुम्ही खाऊ शकता. ब्रह्मचर्य पाळण्याची सुद्धा याच्यासाठी आवश्यकता नाही. तर हे अगदी सोपे असे नियम आहेत. याच्यासाठी खरं तर काहीच नियम नाही आहेत, कारण gurucharitra पारायण करायचं असल्यावर आपल्याला माहिती आहे की खूप कडक करावं लागतं. तर swamicharitrasaramrut करत असताना इतके कडक नियम आपल्याला पाळावे लागत नाही. त्याचबरोबर पुढचा नियम आहे तो म्हणजे परान्न वर्ज्य ठेवायचा आहे. पण जर कधी अगदीच वेळ आली की आपल्याला बाहेर जाऊन किंवा मग कुणाच्या तरी इथे जाऊन खावंच लागलं, समजा गावाला वगैरे गेलात आणि लग्नामध्ये वगैरे खावं लागलं किंवा इतरही काही ठिकाणी, तर अशा वेळी आपण काय करायचं आहे, गायत्री मंत्र जेवण करण्याच्या अगोदर म्हणायचं आहे आणि मग ते अन्न ग्रहण करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे नियम जे आहेत ते पाळायचे आहे. आणि सांगता कशी करायची, तर सांगता करण्यासाठी सुद्धा तुम्हाला सोंगढोंग करण्याची काहीच आवश्यकता नाही. महाराजांना फक्त त्यांच्या आवडीचा एखादा नैवेद्य किंवा साधं डाळ भात भाजी पोळी असा नैवेद्य दाखवायचा आणि त्या पारायणाची समाप्ती करायची आहे. त्याचबरोबर रोज महाराजांना नैवेद्य दाखवायचा का? शक्य असेल तर सकाळ संध्याकाळ तुम्ही नैवेद्य दाखवू शकता, परंतु एवढं शक्य नसेल तर तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य ठेवला तरीही हरकत नाही.
अजून काही नियम या पारायणासाठी नसतात, फक्त आपली सेवा महत्त्वाची असते. कारण सेवा जी असते ती स्वामी महाराजांपर्यंत पोहोचावी आणि त्यांनी आपली इच्छा पूर्ण करावी असं जर वाटत असेल तर सेवा मनापासून करावी. आणि त्याचबरोबर आपल्या मनामध्ये कुणाविषयी वाईट भावना येऊन देऊ नका किंवा मग कुणाचं जरी वाईट व्हावं म्हणून हे पारायण करू नका. प्रत्येकाचं चांगलं व्हावं अशी भावना जर आपल्या मनामध्ये असेल तर नक्कीच तिथे त्यांच्या ऐवजी आपलं जास्त चांगलं होत असतं, कारण आपलं मन दुसऱ्यांबद्दल सुद्धा चांगला विचार करत असतं. त्याच्यामुळे आपलं स्वतःचं चांगलं होण्यापेक्षा आपण जेव्हा दुसऱ्यांचं चांगलं व्हावं असा विचार करतो ना, तेव्हा आपलं खूप चांगलं होत असतं. त्याच्यामुळे आपण दुसऱ्यांचं वाईट व्हावं म्हणून हे पारायण करू नका. किंवा मग तुम्ही जर अध्याय खूप अध्याय वाचत असाल, खूप पारायण करत असाल, पण तरीसुद्धा तुमच्या मनामध्ये दुसऱ्यांबद्दल वाईट भावना असेल तर अशा वेळी महाराज आपल्याला कधीच यश देत नाही. बरेच जण असं म्हणतात की आमचं आम्ही पारायण करत आहोत परंतु आम्हाला जास्त काही अनुभव आला नाही. तर असं नसतं बघा, महाराज जेव्हा आपण त्यांची सेवा करतो तेव्हा ते आपल्याला कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये काहीतरी देतात. काही जणांच्या इच्छा ह्या एकवीस पारायण होण्याच्या अगोदरच पूर्ण होतात किंवा काहींच्या सात पारायणांमध्ये सुद्धा पूर्ण होतात. तर या ज्या गोष्टी आहेत ना त्या सर्व खरं तर महाराजांबद्दल आपली किती श्रद्धा आहे, आपण किती श्रद्धेने सेवा करतो ही एक महत्त्वाची बाब आहे. आपण जर श्रद्धेने सेवा करत असाल तर ते आपल्यासाठी लवकरात लवकर त्या गोष्टी घडवून आणतात आणि आपल्यासाठी योग्य त्याच गोष्टी घडवून आणत असतात. त्याच्यामुळे आपल्या जर अशा काही इच्छा असतील तर आपण नक्की हे पारायण करा. आणि त्याचबरोबर ज्यांना असे पारायण किंवा एकशे आठ, एकवीस, अकरा पारायण करणं शक्य नसेल तर त्यांनी फक्त गुरुवारच्या दिवशी स्वामीचरित्र सारामृताचं पारायण केलं तरीसुद्धा त्यांना वेगळीच अशी एक अनुभूती येते. कारण महाराजांची सेवा आपल्या हातून जर गुरुवारच्या दिवशी घडत असेल तर नक्कीच महाराज आपल्या मनातील इच्छा पूर्ण करत असतात. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. धन्यवाद.